चला इकडे पहा, आपण दशांश अपूर्णांकाची वजाबाकी पाहणार आहोत. दशांश अपूर्णांकाची वजाबाकी हेडिंग द्या, दिली, ठीक आहे. आता हे बघा, अशा टाईपचा दशांश अपूर्णांकाची वजाबाकी करायची आपल्याला, म्हणजेच या ठिकाणी भागाकार करून वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, चला पहा मग ही दशांश अपूर्णांकाची आपल्याला वजाबाकी करत असताना या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा भागाकाराची क्रिया करावी लागेल आणि त्यानंतर वजाबाकी होईल. ओके, मग दशांश अपूर्णांकाचा या ठिकाणी भागाकार दिसतोय. दशांश अपूर्णांकाचा भागाकार करत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की दशांश अपूर्णांकाचा भागाकार करत असताना दशांशानंतरचे सर्वप्रथम अंक समान करा. जर छेदामध्ये पॉइंट असेल तर छेदामध्ये जर पूर्ण संख्या असेल तर सरळ सरळ भाग द्या. छेदातल्या आणि अंशातल्या संख्येमधले दशांशानंतरचे अंक समान करा. समान केल्यानंतर दशांश चिन्ह हे कायमचं वगळा आणि वगळल्यानंतर जी संख्या तयार होते त्या संख्येला जसं नेहमीप्रमाणे आपण भागाकार करतो त्या पद्धतीने भागाकार करा. मग इथं आपण पाहिलं तर आपलं असं लक्षात येतं की 4.5 छेद 0.3 हा पहिल्यांदा भागाकार करावा लागेल, वजा 4.9 0.7 आणि त्यानंतर यांचा भागाकार करावा लागेल. जे उत्तर येईल ते दोघांचं काय करावं लागेल, एकमेकातून वजाबाकी करावी लागेल. मग पहिल्यांदा हा भागाकार करावा लागेल. मग भागाकार करताना आपण पाहणार की छेदात पॉइंट आहे, नो प्रॉब्लेम. मग आपण पाहणार दशांशानंतरचे अंक समान करायचे आपल्याला, पण करायची गरज पडेल का या ठिकाणी? नाही, सरळ सरळ दिसतं. इथंही दशांशानंतर काय आहे, एक अंक आहे, इथंही एक अंक आहे, मग समान करायची गरज नाही, ऑलरेडी समान आहे. इथंही पाहिलं तर छेदामध्ये एक अंक आहे आणि इथंही एक अंक आहे, समान करायची गरज नाही, ऑलरेडी ते समान आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, आता दशांश चिन्ह कायमचं वगळून टाकायचं. तर ही संख्या काय होईल, ही संख्या होईल 45. ही संख्या काय होईल 45. दशांश चिन्ह कायम सोडवलं, ही संख्या होईल 3 वजा ही होईल 49, ही होईल 7. आता या दोघांचा भागाकार करू शकतो आपण. 3 1 3, 3 1 3, 1 उरला, 3 5 15.
7 1 7, 7 7 49. या दोघांचं इकडे करता येत नाही मात्र आपण. इथं जर गुणाकारात चिन्ह असतं तर इकडे तिकडे करता आलं असतं, है की नाही? मग इथं उरलं काय? 15 वजा 7, मग किती उत्तर येईल? 8. याचं उत्तर येईल 8. समजते का? अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवला जातो. कोणाकोणाला समजलाय हात वर करा. ठीक आहे, सेम ते पद्धत फॉलो करायची आपल्याला. जशी बेरजेमध्ये केली तशीच इथं भागाकार करून बेरीज, भागाकार करून वजाबाकी. प्रश्न क्रमांक दिला, गुड. चला पुढचा प्रश्न. हा प्रश्न कोणाकोणाला समजला सांगा. आता चला पुढचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, 17.5 छेद 0.25 वजा 2.25 भागिले 0.15. सेन्स. आता या ठिकाणी पहा, 17.5 छेद 0.25 वजा 2.25 छेद 0.15. आता पहा, दशांश अपूर्णांकाची वजाबाकी करायची, पण तत्पूर्वी आपल्याला बेरीज सॉरी भागाकार करावा लागेल. भागाकार करताना दशांशानंतरचे अंक काय करतो आपण? समान करतो. इथं पहिले दोन अंक आहेत छेदामध्ये, इथं मात्र एकच आहे, याला कमी पडायला म्हणून एक देऊन टाका. इथं ऑलरेडी दोन्ही काय समान आहे. दशांश चिन्ह कायमचं वगळून टाका, म्हणजे ही संख्या होईल 1750 छेद 25 वजा ही होईल 225 छेद 15. आता 25 न भाग द्या, 25 एक 25, 25 7 175 म्हणजे 175, 70, 15 एक 15, किती उरले? 7 उरले, 75, 15 15 5 75, म्हणजे 225 ते 15चा वर्ग आहे माहिती आहे आपल्याला. 70 वजा 15 म्हणजे किती होईल? 10 मधून 5 गेले 5 राहिले, 6 मधून 1 गेला 5, 55. कोणाकोणा चालतं? याचं उत्तर आलं 55. आलते दोन्ही, व्हेरी गुड. चला कोणाकोणाचे आलते बघा, गुड. चला पुढे जाऊया आपण. ओके, चला पुढं सोडवले सर्वांनी, झाले का? काव्या झालं असेल तर हात वर कर. यस, नेक्स्ट. चला पुढचे. 17.5 वजा सॉरी छेद 0.25 वजा 2.25. आता पहा इथं प्रिंट मिस्टेक झालेली असेल मला वाटतं. नाही, हा बरोबर, बघू द्या, असू द्या.
चला पहा, तिसरा प्रश्न पहा, बघूया आपण. पहा, 17.5 भागिले 0.25 वजा 4.5 छेद 5. पहा, 17.5 छेद 0.25 वजा 4.5 छेद 5. ठीक आहे. आता बघा इथं पहा, इकडे पहा सगळेजण. दशांशानंतरचे काय करतो अंक आपण समान करतो. कोणाला कमी पडायले? अंशाला कमी पडायले, देऊन टाकलं. मग ही संख्या किती झाली? 1750 छेद 25 वजाला वजा. इथं मला छेद समान करायची गरज आहे का? इथं गरज आहे का रे? डायरेक्ट पूर्ण संख्या आहे ना, पूर्ण संख्येने भाग द्यायचा डायरेक्ट. इथं छेद समान करायचा नाही, डायरेक्ट भाग द्यायचा आपण. मग ते भाग 5 न 4 ला भाग बसतो का? 5 न 4 ला भाग बसतो का? नाही. 0 पॉईंट, आता ती संख्या झाली 45, 5 9 45, बरोबर आहे की नाही? 0.9. आता भाग द्यायला 25 7 175 आणि हे 0, 70 मायनस 0.9. चला किती येत? 70 मायनस 0.9. <laughs> एक मिनिट, एक. हा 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 चला एक, हा 0.9 आलं. 70 मधून 0.9 वजा केले, 70.0 आणि 0.9. इथं होतील 6, इथं होतील 9, 10 मधून 9 गेले, 1 राहिला, 0.9, 69.1, 69.1. उत्तर याचं उत्तर लिहा, लिहून घ्या.
हे बघा, ज्यांचं उत्तर 61 आलं त्यांचं उत्तर चुकलं. हा, मी तुम्हाला सांगितलं होतं की छेदामध्ये जर दशांश चिन्ह नसेल तर छेद समान, म्हणजे दशांश चिन्ह समान करायची गरज नाही, छेदाला डायरेक्ट भाग द्यायचा. ठीक आहे, कोणाकोणा चालतं? गुड. चला पुढचं पहा. 3.5 भागिले 0.7 भागिले 2.4 भागिले 0.6 वजा. चला, 3.5 भागिले 0.7 वजा 2.4 भागिले 0.6. दशांशानंतर सगळे अंक काय आहेत रे? समान आहे. मग दशांश चिन्ह उडून टाका. हे 35 छेद 7, 24 छेद 6, 7 1 7, 7 5 35, साइन चौक 24. 5 वजा 4 किती होती? 1. चला.
लक्षात ठेवा नेहमीसाठी, दशांश अपूर्णांकाचा भागाकार करत असताना जर छेदामध्ये पूर्ण संख्या आली म्हणजे 0.9 तर सरळ सरळ तिनं अंशाला भाग द्या. जर तसं नाही केलं तुम्ही तर चूक होण्याची शक्यता दाट आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. मग इथं आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करून काय करत आहोत, वजाबाकी करत आहोत. चला पुढं पहा, पुढचा प्रश्न 3.2 छेद 0.8 वजा 2.7 छेद 0.9. इथंही सेम आहे, दशांशानंतरचे अंक कसे आहेत रे, समान आहेत, मग काय अडचण नाही. 3.2 छेद 0.8 दशांशानंतरचे अंक समान आहे, वजा 2.7 छेद 0.9. सरळ सरळ दशांश चिन्ह कायमचं उडून टाका, ही होईल 32 छेद 8 आणि होईल 27 छेद 9. 8 1 8, 8 चौक 32, 9 1 9, 9 त्रिक 27, 4 वजा 3 म्हणजे किती, एक उत्तर येईल याचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे 0.091 छेद 0.0007 वजा 0.98 छेद 0.07. चला आता ही सोडवायची, सेम दशांश अपूर्णांकाचा भागाकार करून वजाबाकी. 0.091 छेद 0.0007 मायनस 0.98 छेद 0.07. इकडच्या दशांश अपूर्णांकाचा विचार केला तर इथं दशांश छेदामध्ये किती अंक आहेत रे, दशांशानंतर 4, अंशात किती आहे 3. कोणाला कमी पडायले, अंशाला कमी पडायला म्हणून अंशाला देऊन टाका. ओके, अंशाला देऊन टाकला हा 0. इकडे कमी पडतो का, नाही, दोन्हीकडे सारखं आहे. मग ही दशांश समान झाले, ही होईल 910 संख्या छेद 7 वजा ही 98 आणि ही काय होईल 7. 7 न भाग द्या, 7 1 7, उरले किती 2, 21 झाले, 7 त्रिक 21 आणि हा 0 ला 0. ठीक आहे, पुन्हा 7 1 7, 2 उरले, 7 चौक 28, म्हणजे 130 वजा 14, मग 10 म्हणून 6, 4 गेले 6 राहिले, 2 म्हणून 1 गेला 1, 116 उत्तर आहे तुमचं, 116 उत्तर. फास्ट सोडा, हे सोपे सोपे प्रश्न आहे. चला पुढचा, कोणा कोणाचा आता हात वर करा, मी वह्या चेक करीन ना सर्वांच्या. चला पुढचा, पहा पुढचा प्रश्न, 0.08 छेद 0.004 वजा 0.12 छेद 0.05. पहा सातवा प्रश्न, भागाकार करून वजाबाकी करायची आपल्याला. मग 0.08 छेद 0.004 वजा 0.12 0.12 छेद 0.05. ओके, आता इकडचं याच्यात पाहिलं तर दशांशानंतर किती अंक आहेत? छेदामध्ये 3, अंशात किती आहे? 2. मग एक कमी पडतो म्हणून एक देऊन टाका, समान झाले. इकडचे ऑलरेडी समान आहे. मग ही संख्या कायमची, काय करायचं? दशांश चिन्ह कायमचं 20 वगळायचं, म्हणजे ही संख्या काय होईल? 80 छेद 4 वजा ही संख्या काय होईल? 12 छेद 5. नो प्रॉब्लेम, ठीक आहे. 4 न 80 ला भाग बसतो, 4 1 4, 4 2 8, 20 आणि 5 न 12 ला भाग द्या, 5 1 5, 5 2 10, उरले किती रे? 2 उरले. 5 न 2 ला भाग बसतो का? नाही, म्हणून पॉईंट दिला. पॉईंट दिल्यामुळे किती झाली संख्या? 20. 5 चोक 20, 2.4, 20 वजा 2.4. मग पहा पूर्ण संख्येत कुठं दशांश असतो रे? उजवीकडे शेवटी 2.4. दशांशानंतरचे अंक समान करा, 0 घेऊन टाका, 0 2 4 जात नाही, मग इथं होतील 1, इथं 10 होतील, गरज नाही म्हणून 9, आणि इथं 10, 10 मधून 4 गेले 6, पॉईंटला पॉईंट, 9 मधून 2 गेले 7. मग उत्तर किती आलं? 17.6. 17.6 त्याचं उत्तर येतं. कोणाला काही अडचण नाही तर काही जण विद्यार्थी पाहत असतील 6 दिसणं आलं सर तिथं भाग जाणार पाहिजे, असं काही नसतं, कशा संख्या असू शकतात. ठीक आहे, चला पुढे जाऊया. नेक्स्ट, चला हा 3.75 भागिले 0.25 वजा 2.25 भागिले 0.15 यांचा भागाकार करून वजाबाकी करायची आपल्याला. पहा 3.75 छेद 0.25 याची समान करायची गरज आहे का याला? दशांशानंतरचे अंक नाही, समान ऑलरेडी आहे. इथं पहा 2.25 छेद 0.15 याला बी समान करायची गरज आहे का अंक? नाही. मग आता ऑलरेडी दशांश चिन्ह कायम समान झाले का अंक दशांशानंतरचे? दशांश चिन्ह कायम वगळून टाकाय होईल 375 छेद 25 वजा 225 छेद 15.
आता 25 न भाग द्या. 25 एक 25, उरले किती रे? 12 उरले, 125 झाले. 25 पाचा 125 म्हणजे 125. हा, 15 एक 15, उरले 7, 15 पाचा 75. 15 वजा 15 याची किंमत किती येते? 0 येते, 0. कोणाकोणाचं आलं शून्य उत्तर येते? चला लिहून घ्या ज्यांचं आलं होतं. कोणाकोणाचं आलं तर हातवर करायचं. गुड गुड. कोणाकोणाचं आलं तर हातवर करा एकदा. चला पुढचा आणि शेवटचे दोन प्रश्न आता. सोडवा तुम्ही. चला, 0.16 छेद 2 छेद 0.2 वजा 0.92 छेद 2.3 हा भागाकार करून वजाबाकी करायची आपल्याला. सांगा कसं करता येईल, कोण सांगेल? सांग सुगर. 0.16 छेद 0.2 वजा 0.92 छेद 2.3. दशांश भागाकार करून वजाबाकी करायची. भागाकार करताना दशांश आपण भागाकार करताना पहिले काय करतो आपण? दशांश अंकानंतरचे अंक समान करतो दशांश चिन्हानंतरचे. इथं अंशात किती आहे? म्हणजे किती अंक किती आहेत दशांशानंतर? 2 आणि छेदात 1, म्हणून एक कमी पडला म्हणून याला दिला. इथं बी अंशात 2 आहेत आणि छेदात किती? 1, याला एक कमी पडला म्हणून देऊन टाकला. ठीक आहे. आता दशांश चिन्ह काय करतो भागाकारामध्ये आपण? कायमचं वगळतो. ही संख्या काय होईल? 16 होईल, बरोबर. आणि ही काय होईल? 20. बर, छेद ही किती होईल? 92. आणि ही संख्या किती होईल? 230. आता भाग देता येईल, कोण्या संख्येने भाग देतो याला? 4 मध्ये, 4 ने बसतो ना. 4 चौक 16, 4 पंचे 20. ओके. त्याच्यानंतर आता हे 23 एक 23 आणि 0, 23 चौक 92, 4 छेद 5 छेद 4 छेद 10. आता 5 न 4 ला भाग दे, जमल ना? 5 न 4 ला भाग बसतो का? नाही. मग कशाचा भाग बसतो? शून्याचा. आणि पॉइंट पॉइंट दिल्यामुळे ही संख्या काय झाली? 40 झाली. 5 एक पंचाट, हा पंचाट 40. याची किंमत किती आली? 4 छेद 5 ची 0.8. आणि 10 न 4 ला भाग द्यायचा. 10 न 4 ला भाग बसतो का? नाही. म्हणजे शून्य पॉईंट पॉईंट दिल्यामुळे संख्या काय झाली ती? 40. 10 चौक 40. म्हणजे 0.8 वजा 0.4. मग उत्तर किती येईल बाबा?
0.4. समजलं का? कोणा कोणा चालतं? गुड, व्हेरी गुड. 0.4 त्याचं उत्तर येतं. सांगतो समर्थ. 0.2 छेद 0.08 वजा 0.02 छेद 0.4. शेवटचा प्रश्न, दशांश अपूर्णांकाची भागाकार करून वजाबाकी. पहिली लिहितो हा, 0.2 छेद 0.08 वजा 0.02 छेद 0.4. आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना काय करतो बाळा? अंक समान करतो. बरं, छेदात जर नसला तर डायरेक्ट भाग द्यायचा, अंशाला डायरेक्ट भाग दिसला. पण आता छेदात बी पॉईंट आहे, अंशात आहे, मग द्यावाच लागेल. तर अंशात पाहिलं किती अंक आहे? दशांश नंतर 1, मग छेदात किती? 1 2. कोणाला कमी पडायला? अंशाला कमी पडायला, म्हणून अंशाला देऊन टाकला. ठीक आहे, चला. आणि इथं किती अंशात 2 आहेत आणि छेदात 1 आहे, मग याला 1 देऊन टाकला. चालेल. आता दशांश चिन्ह काय करतो आपण? कायमच वगळतो. मग पहा, मग ही काय होईल? 20 8 वजा हे काय होईल? 2 छेद 40. पहा, आता काही जण काटाकाटी अशी होईल का? 20 1 20, 20 2 40 असं होईल का? का नाही होत? हा, गुणाकार नाही, वजा आहे माझा, बरोबर आहे. आता 8 न 20 ला भाग दे, डायरेक्ट भाग देता येईल का 8 न? देता येईल ना, पॉईंट मध्ये येऊ दे ना, काय फरक पडायला. येऊ दे, याच्यात काही दशांश अपूर्णांक पाहतो आपण. 8 न देशील, 4 न देशील, परत देण्यापेक्षा 8 न डायरेक्ट भाग दे. 8 1 8, 8 2 16, उरले किती? 4 उरले. 8 न 4 ला भाग बसतो का? नाही, पॉईंट दिला, मग ही झाली 40, 8 पंचे 40, म्हणजे याची किंमत किती आली? 2.5. ओके, परत 4 न द्या आणि परत देण्यापेक्षा डायरेक्ट. आता बे एक बे, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, 1 छेद 20. आता 20 न 1 ला भाग द्यायचा. हा, 2.5 वजा 20 न 1 ला भाग बसतो का? मग शून्याचा दिला 0 पॉईंट, मग ही संख्या काय झाली? 10. 20 न 10 ला भाग बसतो का? शून्याचा भाग, परत संख्या झाली 100. हा, 20 पाचा 100, म्हणजे 1 छेद 20 ची किंमत किती आली? 0.05. मग आता वजाबाकी करायची आपल्याला, दशांशाखाली दशांश चिन्ह, वजा 0.05. आता दशांशानंतरचे अंक समान कर, 0 0 2 5 जातो का? आणि 10 घेतला, इथं होतील 4, इथं होतील 10, 10 मधून 5 गेले 4. उत्तर काय आलं? 2.45. कोणा कोणा चालतं हातवर करा. चला, अशा पद्धतीनं दशांश अपूर्णांकाचा वजाबाकी करत असताना, म्हणजे भागाकार करून जेव्हा वजाबाकी करतो तेव्हा अशा पद्धतीने केलं जातं. ओके, चला, कोणाकोणाला समजलंय हात वर करा. ओके.